रामराम शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार कांदा पिकासाठी स्वतंत्र विकिरण केंद्र स्थापन करणार आहे. तर पाहूयात नेमकी काय माहिती आहे. राज्य सरकार कांदा पिकासाठी विकिरण केंद्र स्थापन करणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने धोरण निश्चित केलं आहे. महाराष्ट्रातील पस्तीस टक्के कांदा हा महाराष्ट्रामध्ये उत्पादित होत असतो, परंतु कांदा दरातील चढ उतारामुळे शेतकऱ्यांची जोखीम ही यामध्ये वाढते. त्यामुळे राज्य सरकार कांदा उत्पादकाची जोखीम कमी करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा राज्य सरकारकडून केला जात आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत कांदा निर्यात बंदीने महायुतीच्या उमेदवारांना इंगा दाखवला होता. लोकसभा निवडणुकीच्या अनपेक्षित निकालानंतर महायुती सरकारने कांदा विकिरण केंद्र स्थापन करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर राज्यातील महायुती सरकारने विकिरण केंद्र स्थापनेचा विचार सुरू केल्याचं अभ्यासक सांगतात. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये रातोरात बंदी घातली. त्यामुळे कांदा पट्ट्यातील शेतकऱ्यांमध्ये महायुती सरकारमध्ये रोष निर्माण झाला. त्यामुळे कांदा पट्ट्यातील नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यानंतर कांदा निर्यात बंदीचा निर्णय निवडणुकीच्या मैदानात महायुतीच्या अंगलट आल्याचं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कबूल केलं होतं. तसेच कांद्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी विकिरण केंद्र स्थापन करण्यात असल्याचं जाहीर केलं होतं. मित्रांनो, कांदा विकिरण म्हणजे काय पाहूयात. कांदा नाशवंत पीक आहे, त्यामुळे कांद्याची टिकवण क्षमता काही महिनेच असते. परिणामी शेतकरी कांदा काढणीनंतर विक्रीसाठी घाई करतात. बाजारात भाव कमी असेल तरी शेतकरी कांदा विक्री करतात. साठवण आणि विकिरण सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर मात्र शेतकऱ्यांची माल रोखून धरण्या धरण्याची क्षमता वाढीस लागेल. विकिरण प्रक्रियेमुळे कांद्याची टिकवण क्षमता सुधारते, त्यामुळे शेतकऱ्यांची विक्रीची जोखीम काहीशी कमी होते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.